आंबा पिकावरील फुलकिड्याच्या नियंत्रणासाठी करायची उपाययोजना अंतर्गत कीटकनाशके कंपनी, कीटकनाशके विक्रेते आणि आंबा बागायतदार यांचे संयुक्त बैठकीचे आयोजन आमदार Nitesh Rane यांच्या अध्यक्षतेखाली करण्यात आले होते. यामध्ये सर्वानुमते 15 जानेवारी नंतर थ्रिप्सवर वापरण्यात आलेले औषधांचे पैसे माफ करण्यात यावे असा एकमताने ठराव करण्यात आला आहे. यावेळी आमदार Nitesh Rane नेमकं काय म्हणाले ते पाहूया.
औषधं मार्केटमध्ये उपलब्ध आहे, त्याच्यापैकी मला फक्त डेरिसवाले दिसत आहेत, बाकी कुठचेही कंपनीवाले दिसत नाहीयेत. का दिसत नाहीयेत? असू दे, पण ट्रिपल एक्स आहे, बायोटीन आहे, जी प्रोडक्ट आज भरपूर वापरली गेली आहे त्याचा एकही प्रतिनिधी दिसत नाही डेरिस सोडून. का आले नाही बिचारा? कंपनी सांगा, तुमच्या प्रोडक्टचं नाव सांगा, प्रोडक्टचं नाव सांगा. हा प्रोडक्ट ट्रिपल एक्स एकही रिझल्ट नाही. बोला त्याच्यावरती आता तुम्ही, एकही रिझल्ट नाही ट्रिपल एक्सचा. कशासाठी? कशासाठी?
आपल्याला नॉन इफेक्टिव्ह औषधं ज्याला इफेक्ट होत नाही त्याला या लोकांनी मार्केटमध्ये विकू नये असा एक ते ठराव करू आपण. जेव्हा त्याच्यावर औषध येईल, जेव्हा तुम्हाला त्याच्यामध्ये सक्सेस भेटेल, त्याच्यामध्ये विद्यापीठाचं सर्टिफिकेशन असेल, ते मार्केटमध्ये तुम्ही उतरा, आम्ही घ्यायला तयार आहोत. आहे का नाही?
बरोबर.
आहे का? आता तुम्ही हो का नाही बोला, जेणेकरून आपण कुठे ना कुठे निर्णयावर आपण आलो पाहिजे ना, की चर्चा तासनतास चालणार. आणि जो इकडे जे निर्णय होईल तो आपल्या सगळ्या जणांना मान्य आहे. त्याच्या दोन चार बाजूला जातील ना, आम्हाला ठीक आहे, होते, बाकीचं राहू दे, असं नको. बरोबर आहे की नाही? हे आपण देवगड तालुका म्हणून अगर आपण इथे बसलो असेल तर जे काय जे इफेक्टिव्ह औषध आहेत, ज्या औषधामुळे आम्हाला थ्रिप्सवर इमिजिएटली इफेक्ट आम्हाला रिझल्ट भेटतील, ते त्यांनी मार्केटमध्ये उतरावे, ते डीलरनी विकावे आणि ते आम्ही घेणार. डीलर लोकांना, आपल्या हे कंपन्यांनाही सांगतो की ह्याच्या पुढे कुठलंही चुकीचं औषध अगर आपल्याकडे नसेल तर तुम्ही मार्केटमध्ये उतरूच नका. जे ज्याच्यावर विश्वास असेल, विद्यापीठाचं सर्टिफिकेशन घ्या आणि करा. आम्हा लोकांना काही प्रॉब्लेम नाहीये. डीलर लोकांनी पण त्या पद्धतीची थोडी भूमिका घ्यावी. प्रामुख्याने अधिकारी वर्गांना मी सांगेन की ह्याच्यामध्ये तुम्ही मधली हे जी काही तुम्ही रांग लावायला पाहिजे होती शिस्तची, शिस्त केलेली आहे, म्हणून यापुढे रेग्युलर चेक राहिले पाहिजे. जे झाले म्हणजे जे इफेक्टिव्ह नाही ते मार्केटमध्ये उतरता कामा नये. तुम्हाला सांगतोय मी, तुम्हाला सांगतोय, परत परत सांगतोय तुम्हाला, एक तालुका कृषी अधिकारी, डॉक्टर, सायंटिस्ट हे जी काय मोठी मोठी पदं दिलेली आहेत, त्या सगळ्या लोकांना सांगतो की या पद्धतीने तुम्ही स्पष्ट यापुढे शिस्त राहिली पाहिजे, कारण याच्यामुळे सरकारची बदनामी होते. सरकार नेमकं काय करतंय यावर प्रश्नचिन्ह निर्माण होतं. तुम्ही तुमचं काम करा, शिस्त इथे लावा. आमच्या ह्या कोणीही लोकांची यापुढे देवगडमध्ये शेतकऱ्याची फसवणूक होणार नाही एवढी गॅरंटी तुम्ही घ्या. माझ्या या प्रत्येक गोष्टीवर लक्ष यापुढे आहे. एक तर मला त्या विषयावर आणू नये आणि आणल्यानंतर मी काय तो विषय सोडत नाही, असा सरळ स्पष्ट भूमिका या सगळ्या गोष्टीची आहे. म्हणून तुम्ही याच्यावर भूमिका घ्या. सगळे शेतकरी म्हणून सगळे प्रामाणिक पद्धतीने मेहनत करणारे लोक आहेत, सगळ्या पद्धतीने ताकदीने हे पण सगळे फक्त एवढंच आहे, तालुक्याचं वातावरण कुठल्याही निमित्ताने खराब होता कामा नये. थ्रिप्स या विषयावर संशोधन करणं हे विद्यापीठाचं म्हणून काम आहे. आमच्या गोगटे साहेबांनी जे दिलेली जे काय सूचना आहे किंवा मागणी जी आपल्या सगळ्यांची आहे, रामेश्वर किंवा गिरियेला जे काय असलेलं संशोधन केंद्र आहे त्याबाबत मी असो किंवा आमच्या शिलाजीने माहिती मागवायला सुरू केलेली आहे. जास्तीत जास्त निधी खर्च करून कायमस्वरूपी आपल्याला एक दर्जेदार तिथे संशोधन केंद्र कसं उभं आहे देवगडसाठी ते आपण येणाऱ्या कालावधीमध्ये आपल्याला तिथे दिसेल, जेणेकरून आपल्याला इकडे तिकडे जायची गरज भासणार नाही. आणि ह्यापुढे कोणीही कोणाची फसवणूक म्हणजे माझ्या आमदारकीच्या क्षेत्रामध्ये, माझ्या sindhudurg जिल्ह्यामध्ये कोणी फसवणूक करता कामा नये आणि होणारच नाही, या पद्धतीची भूमिका आमच्या सगळ्यांची आहे. एवढंच या निमित्ताने सांगतो. तुम्ही आता समारोप आमच्या रुगडेजी करतीलच, पण सगळे मोठ्या प्रमाणामध्ये आलात आणि आपण ही तिसरी बैठक पर्यंत आपण या निर्णयापर्यंत तिथे पोहोचलेलो आहे. आता ह्यापुढे अंमलबजावणी झाली पाहिजे. परत परत चर्चा नको, किस काढण्याची गोष्ट कोणाकडून होता कामा नये. ज्यांचे 15 जानेवारीच्या नंतर पैसे होतात, रोखाचे पैसे असतात, काय असतात ते तुम्हाला येऊन आपल्याला बिल देतील, पावत्या देतील, त्याप्रमाणे त्यांना पैसे देऊन टाका आणि तो विषय तिथे संपवा. बरोबर ना सावंतजी? तुम्हालाही सांगतो, वाढवत बसू नका कुठलेही विषय, तर यापुढे आता परत परत चर्चा करण्याचं काही कारण नाही. म्हणून हे सगळं वातावरण अशाच पद्धतीने राहून दे, चांगलं वातावरण आमच्या देवगड तालुक्यामध्ये राहू दे, एवढीच अपेक्षा आमच्या या निमित्ताने व्यक्त करतो. परत एकदा आपल्या सगळ्यांचे आभार मानतो, इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.